मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या वीज उद्योग वार्ता या चॅनलवर. वीज उद्योगातील नवनवीन अपडेट्स या चॅनलवर आपल्याला मिळत असतात. तर आज आपण पाहणार आहोत महापारेषण कंपनीने संघटनांच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांसाठी आयोजित केलेल्या कार्यशाळेच्या बाबतीत अपडेट. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. कोणत्याही संघटनेचा नेता, पदाधिकारी, सभासद कसा असावा, त्याच्यासमोर कोणकोणती आव्हाने असतात आणि कोणत्या आव्हानाचा सामना त्याने कसा करावा, या बाबतीत महापारेषण कंपनीकडून कामगार संघटनांच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांसाठी 2 दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. ही कार्यशाळा रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी, भाईंदर, मुंबई येथे पार पडली. दिनांक 11 व 12 जानेवारी 2023 रोजी पार पाडलेल्या या कार्यशाळेत संघटना पदाधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. त्यात कामगार संघटनांचा इतिहास, विविध कामगार कायदे कसे अस्तित्वात आले, अलीकडे येऊ घातलेले कामगार कायदे व त्यामुळे संघटनांसमोर निर्माण होणारी आव्हाने, आदर्श कार्यकर्ता जडणघडण, प्रशासन आणि ट्रेड युनियन सलोखा, ट्रेड युनियन शिक्षणाची गरज आणि त्याचे फायदे, ट्रेड युनियन संबंधित कर्तव्य आणि अधिकार, संघटनांच्या माध्यमातून शाश्वत समाज विकास अशा महत्त्वपूर्ण विषयांवर सेशन वाईज मार्गदर्शन करण्यात आले. महापारेषण कंपनीचे संचालक मानव संसाधन श्री सुगत गमरे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी भरत पाटील साहेब यांच्या पुढाकाराने ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. पहिल्या सेशनमध्ये स्वातंत्र्यापूर्वी भारतात गिरणी कामगारांवर होणाऱ्या अन्यायामुळे कामगारांना एकत्र यावे लागले या बाबतीत श्री जी. बी. गावडे साहेब यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनात त्यांनी सांगितले की तत्कालीन गिरणी कामगारांच्या कामासाठी कोणतीही नियमावली नव्हती. वय आणि लिंगभेदामुळे वेतनावर परिणाम होत होता. कामाचे तास निश्चित नव्हते, आठवडा सुट्टी नव्हती. या सर्व कारणामुळे गिरणी कामगारांमध्ये अन्यायाची भावना निर्माण झाली होती. म्हणून 1875मध्ये तत्कालीन ब्रिटिश सरकारने फॅक्टरी कमिशन स्थापन केले होते. श्री नारायण मेघाजी लोखंडे यांनी 1884पासून कामगार चळवळ सुरू केली, ज्यामध्ये कामाच्या तासाचे बंधन आणि आठवडा सुट्टी या प्रमुख मागण्या होत्या. पुढे श्री नारायण मेघाजी लोखंडे यांनी 1889 साली 10,000 कामगारांची उपस्थिती असलेली सभा घेतली होती, तर 5,000 कामगारांच्या सह्या असलेले निवेदन सादर केले होते. त्याच वर्षी म्हणजे 1889 साली त्यांनी देशातील पहिली कामगार संघटना निर्माण केली.
त्या संघटनेचे नाव होते बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन. एकंदरीतच भारतातील कामगार संघटनांचे जनक म्हणून श्री नारायण मेघाजी लोखंडे यांना ओळखले जाते. पुढे वय वर्ष 9 ते 14 या वयाच्या बालकामगारांसाठी कामाचे तास 7 घंटे करणे ही मागणीसुद्धा त्यांनी मान्य करून घेतली होती. सन 1890मध्ये ILO, इलू म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनची स्थापना झाली. पुढे ऑक्टोबर 1920मध्ये तेव्हा देशभरात असलेल्या 64 युनियन्सची मुंबईमध्ये बैठक पार पडली. त्या बैठकीत ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना करण्यात आली. त्यालाच पुढे शॉर्टकटमध्ये आयटक म्हणून ओळखले जाऊ लागले. 1926मध्ये ट्रेड युनियन ॲक्ट स्थापन करण्यात आला. आज रोजी देशात कोणतीही कामगार संघटना स्थापन करत असताना ती याच ॲक्टखाली स्थापन करण्यात येते. आज रोजी देशपातळीवर मान्यताप्राप्त ट्रेड युनियनची संख्या फक्त 12 आहे. मग इथे प्रश्न पडतो की एका वीज उद्योगात जर 32 संघटना आहेत तर देशभरात फक्त 12च कशा? यासाठी प्रथम प्रथम कोणत्या संघटनेला देश पातळीवरची संघटना म्हणून मान्यता मिळते ते पाहूया. ज्या संघटनेमध्ये असलेली मेंबरशिप ही 8 लाख असावी, ती संघटना 8 लाखांची मेंबरशिप देशभरातल्या विविध 8 उद्योगात कार्यरत असलेल्या कामगारांची असली पाहिजे. तसेच ते 8 उद्योग देशभरात 8 राज्यांमध्ये असले पाहिजे. जर वरीलप्रमाणे अटींची पूर्तता करणारी संघटना असेल तर तिला केंद्रीय कामगार संघटना म्हणून मान्यता दिली जाते. आज रोजी देशभरात 80,000पेक्षा जास्त कामगार संघटना कार्यरत आहेत, परंतु देश पातळीवरील मान्यताप्राप्त संघटना म्हणून फक्त 12 संघटनांना मान्यता मिळालेली आहे. पहिल्या दिवशीच्या दुसऱ्या सत्रात ज्येष्ठ कामगार नेते अर्थतज्ज्ञ श्री विश्वास उटगी साहेब यांनी अतिशय अभ्यासू मार्गदर्शन केले. त्यांनी अलीकडे येऊ घातलेले 4 कामगार कायदे व त्यामुळे संघटनांसमोर निर्माण होणारी आव्हाने या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. नोटबंदी, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, गॅट करार 1990-91 व त्यानंतर देशभरात विविध पातळ्यावर होत असलेले बदल यावर अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. वीज कामगारांनी 4 जानेवारी 2023 रोजी केलेला संप व त्यातून कामगार चळवळीला मिळालेली नवसंजीवनी उभारी आदी बाबतीतही त्यांनी समाधान व्यक्त केले. प्रत्येक उद्योगातील कामगारांनी स्वतः अपग्रेड व्हावे, अपडेट असावे यासाठीही त्यांनी आव्हान केले. वाढत्या स्पर्धेमुळे व बदललेल्या विचारधारेमुळे कामगार चळवळीचे नुकसान होत आहे. प्रत्येक कामगाराने स्वतः स्पर्धेत टिकणे, स्वतःसोबत स्वतःचा उद्योग व इतर उद्योगांच्या स्पर्धेत टिकवणे आवश्यक आहे. त्यामुळे स्वतःमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय नसल्याचे विश्वास उटगी यांनी मत व्यक्त केले. या कार्यशाळेला महापारेषण कंपनीचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक दिनेश वाघमारे साहेब, संचालक मानव संसाधन सुगत गमरे साहेब दुसऱ्या दिवशी व शेवटच्या सत्रात यांनी मार्गदर्शन केले. अतिशय खेळीमेळीच्या व अभ्यासपूर्ण तसेच निसर्गरम्य वातावरणात पार पडलेल्या या कार्यशाळेला वीज उद्योगात कार्यरत जवळपास सर्वच संघटनांचे अध्यक्ष, सरचिटणीस उपस्थित होते. कामगार चळवळीबाबतीत माहिती असलेला हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर तो आपल्या कामगार बांधवांपर्यंत अवश्य पोहोचवावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणास खूप खूप धन्यवाद. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओत. धन्यवाद.